नमस्कार मंडळी, साहित्य प्रभामध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. संध्या साठे जोशी यांनी लिहिलेला लेख खूप मजेशीर आहे, चुन्याची गोष्ट. शाळेत असताना वेगवेगळ्या प्रशिक्षणांना जावं लागायचं. एक वरिष्ठ अधिकारी मार्गदर्शनासाठी यायचे. स्वतःची तब्येत चांगली राहण्यासाठी त्यांना स्वतःवर विविध प्रयोग करायची हौस होती. स्वतःला चिरतरुण राखणं हा त्यांचा ध्यास होता. मी 150 वर्ष जगणार आहे आणि तेव्हाही आत्ता दिसतो तसाच तरुण दिसणार आहे असा त्यांचा दावा होता. आम्ही मनात म्हणायचो, तुम्ही 150 वर्ष जगला तरी आम्हाला ते कळायला काहीच शक्यता नाही, कारण आम्ही तोपर्यंत जगणार नाही आणि समजा तुम्ही 150 वर्ष पूर्ण होण्यापूर्वी गेलात तर आम्ही तुम्हाला ते सांगू शकणार नाही. त्यांच्या अनेक प्रयोगांपैकी एक होता चुना खाणे. रोज जेवणानंतर विड्याचं एक पान फक्त चुना लावून खायचं, म्हणजे शरीराला आवश्यक तेवढे कॅल्शियम त्यातून मिळते. वरिष्ठ सांगतात तर ते ऐकलं पाहिजे म्हणून मी पण हा प्रयोग करायचं ठरवलं. बाजारातून 5 रुपयाची चुन्याची डबी आणि 5 रुपयाची पानं आणली. पानं फ्रीजमध्ये आणि चुन्याची डबी पाण्याच्या तांब्याच्या मागे ठेवली, म्हणजे जेवणानंतर पाणी पिताना आपोआप आठवण होईल. सकाळी शाळेत जाताना मी पान चघळत जाते हे खूपच वाईट दिसलं असतं म्हणून पान खायची वेळ रात्रीच्या जेवणानंतरची ठरवली. संध्याकाळी घरी आले तर डबी गायब. बरं, घरात माणसं आम्ही दोनच. त्या दुसऱ्या माणसाला तू चुन्याची डबी उचललीस का विचारणं म्हणजे भांडणाला आमंत्रण. 5 रुपयाचाच प्रश्न होता. 2 दिवसांनी नवीन डबी आणली, पुन्हा तेच, डबी गायब. आठवड्यात तब्बल 4 वेळा असंच झालं. मग मात्र माझा संयम संपला. मग ठरवलं, आता रविवारी काय तो सोक्ष मोक्ष लावायचाच, म्हणजे भांडण झालंच तर भांडायला पुरेसा वेळ मिळेल. सकाळी उठायला उशीर झाल्यामुळे सकाळचा मुहूर्त टळला. मग गृहसखी यायची वेळ झाली होती. तिच्या देखत नको म्हणून थांबले. 10 वाजता गृहसखी आली. म्हणाली, वहिनी एक गोष्ट दाखवायची आहे. इकडे तिकडे बघत मला बाल्कनीत घेऊन गेली आणि गुलाबाच्या कुंडीमागे लपवलेल्या चुन्याच्या चारी डब्या दाखवल्या. बापरे, घरात उंदीर येतो की काय? पण उंदीर फक्त चुन्याच्या डब्या का पळवील? खारुताईचं तर काम नसेल ना? मी काही बोलणार इतक्यात दबक्या आवाजात ताई बोलल्या, आठवडा झाला उमेश दादा रोज चुन्याची डबी घेऊन येत आहेत, तंबाखू तर खायला लागले नाहीत ना? या भीतीने मी मला दिसल्याबरोबर उचलून इकडे आणून टाकले आहेत. आता बघा तुम्ही काय करायचं ते.
पण मी गेल्यावर बोला हा वहिनी. वहिनींची हिंमतच नाही झाली की हा चुना दादा नाही तर वहिनीच आणत होत्या. शेवटी तो चुना खायचा आणि 150 वर्ष जगायचा प्रयोग बारगळला तो बारगळलाच. असा हा सुंदर मजेशीर लेख लिहिला आहे संध्या साठे जोशी यांनी. तर मंडळी, कसा वाटला लेख? आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.